ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
लेटर दिया, उसके बाद एक्शन ले रहे सब, मतलब बात लेटर देने पर
लेकिन और एक अपने टेंडर के हिसाब से लेबर को खाली
लेबर नहीं, हमको ड्राइवर को भी चाहिए.
हाँ, तो अभी चालू किया है. अभी जो भी सुनो, अभी जो भी ओपीडी आएगा ना, ये
हम लोग
सर, बहुत तकलीफ होता है मैडम का. आता है कोई चोरी करके नहीं आता है ना, काम करके वहाँ पे आता है, तो उनको
कोशिश कोशिश करके हम जो ये लोग जो ऑफिस जाते हैं ना, वो भी बंद करके सब जैसे कोई भी जाए नहीं, मैडम पहचानती नहीं है, तो अपन कोशिश करें इधर ही सब फैसला करेंगे.
जो चीज है उनका हल करो. यहाँ पे ही निपटारा हो जाए.
वो ये का
हेलो, ड्राइवर भी चलो, सुपरवाइजर भी हो गए.
नहीं, कराना ही है. और ये अगले महीने तक हमको पूरा ड्राइवर लोग का ये वगैरह सब करवा देता हूँ. आप काम लेते हो, काम करने के लिए मना नहीं करता. आप बोलते काटा करके 6 बजे तक काम करिए, कुछ नहीं बोलते. हाँ? जब अपना बारी आता है कंपनी का तो हाथ ऊपर करते हैं. मैडम को बात करने का तरीका नहीं है. क्यों खड़ा है, काय के लिए खड़ा है? आप खाना खाते रहे तो आप खाना खाते समय अपन उठते नहीं. अगर इनको फोन आया ना, काय के लिए रुका इतना, एक घंटा खाना भी नहीं खाएगा.
नहीं, वो तो इतना रॉन्ग चीज है वो.
नहीं, इनको भी कॉपरेट कीजिए, अपना एक परिवार का हिस्सा ही है ना ये. मैडम ठीक है, मैडम काम है, आप काम कीजिए, लेकिन कुछ काम करने का भी तरीका है, तरीके से काम लीजिए उनके साथ भी. आदमी ये इंसान है.
आपका बात बरोबर है. आप बोल रहे हो सैलरी, ठीक है, सैलरी कल डाल दिया.
पूरा महीना भर सर्वर डाउन ही होता है. मैं आपको बताया, कल सैलरी मैं वो नहीं बोलूँगा कि यूरिन पहले डाली है, आज लेट आया, कल लेट हुआ, प्रॉब्लम हुआ. अभी इनको 12-1 बजे तक मैसेज आ जाएगा. अगर नहीं आते, मैं आपको बोलूँगा अभी काम बंद करो, मैं आपके सामने रुकूंगा. हो गया है, नहीं तो आपको नहीं बोलूँगा.
अजून कोणाला मुद्दे बोलायचे असतील एक
मुकेश भाई.
सर, मैं काम करता हूँ. अभी आप ये लोग कभी काम बंद करेंगे काम.
उल्हासनगर शहरात कोणार्क ग्रीन एन्व्हायरो कर्मचारी हे विविध मागण्यांसाठी संपावर जाणार आहेत. त्यामुळे शहरात कचऱ्याचा प्रश्न निर्माण होणार आहे. 3 ते 4 दिवसात हे सर्व कर्मचारी संपावर जाणार असल्याचा इशारा महाराष्ट्र राज्य कामगार सेना संघटनेने दिलाय. किमान वेतन, PF, ESI, वेळेवर वेतन, ड्रायव्हर कर्मचाऱ्यांना सवलत देणे असा विविध मागण्यांसाठी हे सर्व कर्मचारी संपावर जाणार आहेत. दरम्यान महाराष्ट्र राज्य कामगार सेना संघटनेने आयुक्त, कामगार आयुक्त, कोणार्क कंपनी प्रशासनाला पत्रव्यवहार करूनही समस्या सुटत नसल्यानं अखेर संपाचा इशारा कामगार संघटनेने दिलाय.
नमस्कार, मी राकेश महिरे, महाराष्ट्र राज्य कामगार सेनेचा शहर अध्यक्ष.
आम्ही कंपनीकडे वारंवार पत्राद्वारे रीतसर आम्ही आमच्या कामगारांच्या काही महत्त्वाच्या मागण्या मागत होतो, पर कंपनी आम्हाला वेळोवेळी तारखांवर तारखा देऊन टाळत होती. त्या टाळण्याच्या मागे कारण पण नाही कळत आहे, नेमकं कंपनीला करायचं काय आहे. आम्हाला येणाऱ्या आम्ही 10 तारखेला रीतसर कंपनीला पत्र दिलं होतं, त्याचं उत्तरद्वारे त्यांनी आम्हाला 31 तारखेला 31/2024 मध्ये त्यांनी आम्हाला पत्र सांगितलं की आम्ही तुमच्या काही मागण्या पूर्ण करू. 15 तारखेला बैठक होण्याऐवजी त्यांनी आज 21 तारीख आली तरी कोणता निर्णय नाही दिला आहे आणि कोणत्याही पत्राचं उत्तर दिलेलं नाहीये. यासाठी आम्हाला कामगारांच्या महत्त्वाच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी आम्ही येणाऱ्या 29 तारखेला काम बंद आंदोलन करणार आहोत आणि हे काम बंद आंदोलन जोपर्यंत कामगारांच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत हे काम बंद आंदोलन चालूच राहणार आहे.
मागण्या काय आहेत?
मागण्या आमच्या अशा आहेत की किमान वेतन, एवढं कनिष्ठ दर्जाचे काम करून सुद्धा कोणार्क ग्रीन कंपनी कामगारांना व्यवस्थितरित्या पगार देत नाहीये आणि 9 तासाच्या वरती काम घेते. कायद्यात लिहिलेलं आहे की 8 तासाच्या वरती कोणाकडनं काम घेऊ नये आणि करू पण नये, पण ते असं न होता कंपनी जबरदस्तीने काम करून घेते. जर एखादा माणूस त्याच्यावर कामगार बोलतो की हे चुकीचं आहे म्हणून, तर त्याला कामावरून बसवलं जातं. या गोष्टीला कंटाळून आम्ही काम बंद आंदोलन करणार आहोत.
अजून काय मागण्या?
आमच्या मागण्या आहेत PF आणि ESI. आता कंपनीला 11 महिने झाले चालू होऊन, पण अजून सुद्धा काही लोकांचा PF आणि ESI cut नाही होत. आम्ही विचारायला गेलो तर ते बोलतात काही लोकांना आम्ही देतो, ज्याचे आम्ही कट करतो त्यांना आम्ही PF आणि ESI देत आहेत, बाकीच्या लोकांचं नाही कट करत तर आम्ही नाही देते. असे उडवाउडवीचे उत्तर कंपनी प्रशासनाकडनं आम्हाला भेटलेली आहेत.
याविषयी आपण पत्रव्यवहार कोणाकोणा केला?
आम्ही या विषयावर पत्रव्यवहार सगळीकडे केले. महानगरपालिका आयुक्त, कामगार आयुक्त कल्याणला, कंपनी प्रशासनाला, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना, मंत्रिमंडळाच्या याला केलेले आहेत आम्ही सगळे.
याविषयी काय आपलं उत्तर बोललं?
अजूनपर्यंत असं काही उत्तर आलेलं नाहीये.
किती कर्मचारी आहे आपल्यासोबत?
साधारणतः आमच्या संघटनेमध्ये कमसे कम आमच्या 700-800 तरी कर्मचारी आमच्या युनियनमध्ये संघटनेमध्ये आहेत.
सर्व संप झाला.
सर्व संपावर जाणार आहेत, कारण की हे कामगारांचे प्रश्न सोडवणे गरजेचं आहे, कारण की मूलभूत गरजा महत्वाचे काही मागण्या आहेत त्या पूर्ण झाल्याच पाहिजे.
आकाश साने, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.